नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण मुंबई पोलीस भरतीची तयारी करतो आहे. आगामी काळातल्या 9000 पदांची तयारी करतो आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर पोलीस भरतीची नवीन बॅच चालू आहे आणि आज आपल्याला पिंपरी चिंचवडचा पेपर या ठिकाणी बघायचा आहे. प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपण बघतोय. प्रश्नसंच या ठिकाणी तुमच्या समोर आहे. 10 ऑगस्टला झालेला हा पेपर या ठिकाणी आपण बघतोय. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाल किती असतो? 5 वर्ष, 2 वर्ष, 6 वर्ष, 4 वर्ष. बघा, जे आपलं साधारण लोकसभा आणि विधानसभा आहे ना, त्याचा कार्यकाळ 5 वर्ष आहे. मात्र राज्यसभा सदस्याचा कार्यकाळ हा 6 वर्षाचा असतो. आणि 2 वर्ष जे आहे ना, ते दर 2 वर्षाने काही सदस्य त्या ठिकाणी पदावरून कमी होतात आणि नवीन भरले जातात. ते किती पर्सेंट ते मला सांगायचंय. खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? मुंबई उच्च न्यायालयाचे किती खंडपीठ आहे आणि कोणकोणत्या ठिकाणी आहे हा प्रश्न खूप वेळा आलेला आहे आणि मला वाटतं कोणाचा चुकला नसेल हा. बघा, छत्रपती संभाजीनगरला आहे, पणजीला आहे, नागपूरला आहे. म्हणजे यापैकी नाही हे उत्तर येत आहे. पुढे खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? बघा, भारतात पक्षांतरबंदी कायदा 1985 साली संमत झाला. या कायद्यानुसार एका राजकीय पक्षातर्फे निवडून आलेल्या सदस्याला स्वतःचा पक्ष सोडून दुसऱ्या राजकीय पक्षामध्ये जाता येत नाही. आता हा प्रश्न काय येतोय? 2023 आणि 24 मध्ये तुम्हाला पक्षांतरबंदी कायद्यावर किंवा तशा घटना महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या घडल्या. आपण बघितलं दोन महत्वाचे मोठे पक्ष, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांची दोन दोन शकलं झाली. त्यामुळे हा प्रश्न महत्वाचा. पहिलं काय म्हटलं की 1985चा कायदा आहे. दुसरं, एका राजकीय पक्षातर्फे निवडून आलेल्या सदस्याला स्वतःचा पक्ष सोडून दुसऱ्या राजकीय पक्षात जाता येत नाही. तिसरं, यासाठी त्या सदस्याला आपल्या आधीच्या राजकीय पक्षाचा व निर्वाचन पदाचा राजीनामा द्यावा लागतो. तिसरं, मूळ राजकीय पक्षाचे किमान 2/3 सदस्यांनी त्या पक्षाच्या अन्य राजकीय पक्षामध्ये विलिनीकरणास मान्यता दिल्यास त्याला पक्षांतर म्हटले जात नाही. म्हणजे तुम्हाला पक्षांतराची व्याख्या माहीत असली पाहिजे. काय म्हटलं या ठिकाणी? पहिला मुद्दा 1985चा कायदा आहे का? यस आहे. एका राजकीय पक्षातर्फे निवडून आलेला सदस्य असेल तर त्याला तो पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जाता येत नाही का? नाही जाता येत. आणि जर त्याला जायचं असेल तर आधीच्या राजकीय पक्षाचा आणि निर्वाचन पदाचा त्याला राजीनामा द्यावा लागतो. अगदी बरोबर. मूळ राजकीय पक्षाचे मात्र किमान 2/3 सदस्यांनी जर अन्य राजकीय पक्षामध्ये विलिनीकरणाला मान्यता दिली तर त्याला मात्र पक्षांतर म्हटले जाणार नाही. हा मुद्दा आहे. आणि आपण बघितलं की तेच मूळ पक्ष झाले, जे फुटले त्यांनाच मूळ पक्ष म्हणून मान्यता दिली गेली निर्वाचन आयोगामार्फत. त्याच्यामुळे इथे वरील सर्वच विधानं बरोबर येत आहेत. पुढे जातो मी. सध्या चालू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024 मध्ये या महाराष्ट्रीयन खेळाडूला ब्रॉन्झ पदक मिळाले आहे. अविनाश साबळे, स्वप्नील कुसळे, रुद्रांश पाटील, नीरज चोप्रा. तर महाराष्ट्रीयन खेळाडू म्हटल्यावर विषय क्लोज आहे.
त्याचं नाव स्वप्नील कुसळे आहे. हा, मला तो खेळ सांगायचा आहे, खेळ कोणत्या खेळामध्ये मिळालं? प्रश्न तुमच्यासाठी भारी आहे. व्हिडिओला लाईक करत चला, तुम्हाला आवडत असेल ना लाईक करा, शेअर करा. पोलीस भरतीची संपूर्ण तयारी आपण या ठिकाणी करून घेणार आहे आणि एकदम सोप्या भाषेमध्ये मी करून घेणार आहे. सगळ्या प्रश्नपत्रिका मी तुमच्या सोडवून घेणार आहे. 100वे अखिल भारतीय नाट्य संमेलन. आता नाट्य संमेलन जरा जास्तच विचारायला लागले मागच्या 2-3 परीक्षांमध्ये आपण बघितलं वेगवेगळ्या सरळ सेवेच्या, फक्त पोलीस भरती नाही इतरही. तरी नाट्य संमेलन पिंपरी चिंचवडला आहे. आता पेपरच पिंपरी चिंचवडचा आहे. संगणकाची कोणती डिव्हाइस आहे? इनपुट डिव्हाइस आहे. मॉनिटर, प्रिंटर, माऊस दोन्ही. 9 नंबरचा प्रश्न आहे, इनपुट डिव्हाइस. मॉनिटर तर आउटपुट आहे, प्रिंटर आउटपुट आहे, मात्र इनपुट जे आहे ना ते माऊस आहे. खालीलपैकी फेसबुकचे संस्थापक कोण? Steve Jobs, Warren Buffett, Mark Zuckerberg यापैकी नाही. फेसबुक. 10 नंबरचा प्रश्न आहे. फेसबुक म्हटलं की मार्क झुकेरबर्ग. 1 किलोबाईट म्हणजे काय? 1000 bytes, 1036 bytes, 1024 bytes, 512 bytes. 1 kilobyte. 1 kilobyte म्हणजे 1024 बाईट्स. ते 24 नेहमी लक्षात ठेवायचं, वरचं चुकतं तिथेच. वीज या शब्दाला समानार्थी शब्द नसलेला. मराठी वीज, तडित, चपला, शूळ, सौदामिनी समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द करूनच ठेवायचे चांगले. वीज म्हणजे तडित, वीज म्हणजे चपला, वीज म्हणजे सौदामिनी, शूळ नाही. वीज म्हणजे तडित, वीज चपला, वीज सौदामिनी. समानार्थी शब्द पुन्हा एकदा अनिल, दिनकर, समुद्र, दर्या यापैकी नाही. 25 नंबरचा प्रश्न आहे. अनिल म्हणजे दिनकर नाही. दिनकर कशाला म्हणतो आम्ही? सूर्याला म्हणतो. अनिल म्हणजे वारा. समुद्र वेगळा आहे, दर्या वेगळा आहे. अनिलचा समानार्थी शब्दच नाही या ठिकाणी. असे प्रश्न असतात, यापैकी नाही. पण तो विरामचिन्ह राहिलंय बघा. मामा मला अमेरिका बघायचं आहे. संयोग, स्वल्पविराम, अर्धविराम, उद्गार चिन्ह. काय म्हटलंय? मामा मला अमेरिका बघायचे. मामा म्हटल्यानंतर म्हणजे थोडक्यात काय माहिती का, संबोधन आहे. मामा कोणाला तरी हाक मारली आहे, कोणाला तरी उद्देशून बोललेलं आहे मामा. त्याच्यानंतर स्वल्पविराम दिलाय. दिनकर, पंकज, भास्कर, सविता, सुधाकर, रत्नाकर, आदित्य, भानू, मधुकर, दिवाकर हे रवीच्या वाढदिवसाला एकत्र जमले होते. या वाक्यामध्ये सूर्यासाठी किती समानार्थी शब्द आहे? सूर्य कशाला म्हणायचं? दिनकर, पंकज, भास्कर, सविता, सुधाकर, रत्नाकर, आदित्य, भानू, मधुकर, दिवाकर. किती आहे मी सांगतो, कोणकोणते तुम्ही सांगा. चला बघूया किती जण उत्तर देतात. 7 शब्द आहे, 7. एकूण किती? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 3 कट करायचे तुम्हाला. सविता म्हणजे सूर्य आहे का? कट झाला पाहिजे. पंकज म्हणजे सूर्य आहे का? बघावं लागेल.
मधुकर म्हणजे सूर्य आहे का? बघावं लागेल. 7 शब्द. प्रश्न सोपा नाहीये, प्रश्न सोपा नाहीये, घाम काढणारा, थंडीत घाम काढणारा प्रश्न आहे. पुढील कोणता शब्द कपोल कल्पित या शब्दासमोर लागू पडतो? कपोल कल्पित म्हणजे काय? कधीच न घडणारी घटना, दुर्मिळ संधी, केवळ योगायोग, कल्पनेने निर्माण केलेले कपोल कल्पित. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कल्पनेने निर्माण केले जे खरोखर नाहीचे. कोणता प्रकल्प आहे जो महाराष्ट्रातला नाहीये? जायकवाडी, नागार्जुन सागर, कोयना, येलदरी, पूर्णा. 29 नंबरचा प्रश्न आहे. जायकवाडी तर सगळ्यांना माहिती आहे, पैठण, छत्रपती संभाजीनगर, कोयना माहिती आहे मला, येलदरी पूर्णाही माहिती आहे. विषय संपला. नागार्जुन सागर कोणत्या राज्यात आहे हा प्रश्न आहे माझा तुमच्यासाठी. सातमाळा, हरिश्चंद्र, बालाघाट या डोंगर रांगामधून कोणती नदी वाहते? नसा तासा गोह भीमक्रू, नसा तासा गोह, ते जे गोह आहे ना ते सातमाळा वरती आहे, हरिश्चंद्र खाली, मध्ये हे गो आहे, ते गो म्हणजे ती गोदावरी आहे. ते शॉर्टकटच लक्षात ठेवा. तुम्हाला मी भूगोलाचे लेक्चर घेतले, abhyas katta ऍप्लिकेशन, ज्यांना पोलीस भरतीची तयारी करायची का त्यांनी abhyas katta ऍप पहिले डाउनलोड करा. त्या ठिकाणी पोलीस भरतीची बॅच आहे ती जॉईन करा. निश्चितपणे तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तर भेटतील. भाववाढीमुळे पैशाच्या मूल्यामध्ये काय होतंय? वाढ होते, थोडे वाढते, घटते, यापैकी नाही. भाव वाढे, चलन वाढे. 31 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पैशाचं मूल्य घटतंय, जास्त पैसे मोजावे लागतात तेवढ्याच याच्यासाठी. डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यात आहे? डलहौसी हिमाचल प्रदेश, पश्चिम बंगाल, उत्तराखंड, उत्तर प्रदेश. 38 नंबरचा प्रश्न आहे. डलहौसी थंड हवेचं ठिकाण हिमाचल प्रदेश या राज्यात आहे. भारतीय दंड संहिता 1860 याऐवजी कोणता कायदा अंमलात आलेला आहे? बघा 1860 भारतीय दंड संहिता, त्याचं बदललेलं नाव आणि ते चर्चेत आहे सारखं. भारतीय दंड संहिता 2023, न्याय संहिता, नागरी सुरक्षा संहिता, दंड संहितेला आणि न्याय संहिता असं नाव दिलंय. पेटीतील नाणी मुलांना दाखवली, वाक्याचा प्रयोग ओळखा. बघा बरं का, सकर्मक कर्तरी, भावे, कर्मणी, अकर्मक कर्तरी. प्रश्न भारी आहे. 40 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पेटीतील नाणी मुलांना दाखवली, काय फसवणार आहे, फसवणारा आहे. कर्मणी प्रयोगाचं हे उदाहरण आहे. पुढीलपैकी अपूर्ण भविष्य काळाचं क्रियापद कोणतं? बघा भविष्यकाळ पाहिजे आणि अपूर्ण पाहिजे. घेत असेन, घेतले असेन, घेत असतो, घेत जाईन, अपूर्ण आहे आणि भविष्यकाळ आहे. 41 नंबरचा प्रश्न आहे. भविष्य घेतले असेल हा तर पूर्ण झाला, घेतले, घेत असतो हा रीती झाला, घेत जाईन की घेत असेन, घेत असेन.
हे फार कन्फ्युज करणारे आहे. हे म्हणजे इथे दिसताना सोपं वाटतं तुम्हाला, पण परीक्षेत गेल्यावर कळेल. जेव्हा शब्दातील अक्षर रचनेमुळे नाद निर्माण होतोय, भाषेला शोभा येते, तेव्हा त्याला आम्ही काय म्हणतोय? अर्थालंकार, वृत्तविचार, शब्दालंकार, समास. शब्दातील अक्षर रचनेमुळे नाद निर्माण होतोय, भाषेला शोभा येते. 42 नंबरचा प्रश्न आहे, त्याला आम्ही शब्दालंकार असं म्हणतोय. पुढे अनुच्छेद 370 भारतीय राज्यघटनेमधून वगळले, काय इफेक्ट काय त्याचे? जम्मू काश्मीरमध्ये बाहेर राज्यातील व्यक्तींना जमीन खरेदी करणे शक्य झाले. संसदेने पारित केलेले कायदे जम्मू काश्मीरला देखील लागू झाले. जम्मू काश्मीरला देखील भारताच्या इतर राज्याप्रमाणे दर्जा भेटला. वरीलपैकी सर्व अनुच्छेद 370. 49 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिला मुद्दा, बाहेरच्या राज्यातील व्यक्ती जे आहेत त्यांना जमीन खरेदी करणे शक्य झालंय. संसदेने पारित केलेले कायदे जे आहे जम्मू काश्मीरला देखील लागू झाले. यस. आणि भारताच्या इतर राज्याप्रमाणे दर्जा जम्मू काश्मीरला भेटतोय. श्रीमती द्रौपदी मुर्मू हे भारताचे कितव्या राष्ट्रपती? 14, 15, 16, 17. 50 नंबरचा प्रश्न आहे, माहीतच पाहिजे. 15व्या राष्ट्रपती. दहशतवाद विरोधी विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रामध्ये कोणते सशस्त्र दल काम करते? दहशतवाद विरोधी विशेष कृती पथक म्हणतोय आम्ही त्याला. SRPF, SSB, force 1, delta force. आणि हा प्रश्न आहे ना असा तोंडपाठ करून ठेवायचा. ज्यांना ज्यांना पोलीस भरती द्यायची का, आगामी काळातले जी पोलीस भरतीचे विद्यार्थी का त्यांच्यासाठी हे विशेष आहे. फोर्स 1 असं त्या दलाचं नाव आहे. पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी ई गव्हर्नन्स पद्धतीचा वापर करतो आम्ही. त्याला ई सरिता, CCTNS, E मुद्रा, सारथी काय नाव आहे? आता ही सारथी ही एक संस्था ही आम्हाला माहिती आहे, ई मुद्रा सुद्धा एक प्रकल्प आहे आम्हाला माहिती आहे. इथे CCTNS चा फुल फॉर्मही विचारला हे आम्हाला माहिती आहे. किती जण माहिती आहे तुमच्यापैकी CCTNS म्हणजे काय? आलेला आहे प्रश्न, घेतलाय आपण. कोणत्या आजाराचा प्रसार हा डास चावल्याने होत नाही? टायफॉइड, झिका, मलेरिया, डेंग्यू. बघा 53 नंबरचा प्रश्न आहे. टायफॉइड डासामुळे होतो, मलेरिया डासामुळे होतो, डेंग्यू डासामुळे होतो, झिका व्हायरस नाही. बघा जे येत नाही ना ते लिहायला शिका, मुद्दे नोट डाऊन करा. कोणती संस्था आहे जी राष्ट्रीय संस्था पुण्यात नाहीये? पुणे तिथे काय होणे, पुण्याला काय काय? विषाणू विज्ञान, रासायनिक प्रयोगशाळा, विमा अकॅडमी, मानसिक आरोग्य संस्था. 54 नंबरचा प्रश्न आहे. बघा विषाणू विज्ञान संस्था पुण्यामध्ये, विमा अकॅडमी पुण्यात आहे, रासायनिक प्रयोगशाळा पुण्यात आहे, मानसिक आरोग्य संस्था नाहीये पुण्यात. शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. बघा शब्दयोगी अव्यय, घरासमोर विहीर आहे, तुलनावाचक, हेतुवाचक, करणवाचक, स्थलवाचक. घरासमोर म्हटलंय त्याच्या समोर आहे का? समोर हे तुमचं घर आहे, ओके, आणि याच्या समोर ही विहीर आहे, काय दर्शवतो?
स्थल दर्शवतं, ठिकाण दर्शवतं. खाली वाक्य नकारार्थी करा. आपली सूचना माझ्या स्मरणात आहे, मला आठवत नाही. आपली सूचना का आठवणार नाही? माझ्या स्मरणात आपली सूचना नाही, आपल्या सूचनेचं मला विस्मरण झालं. 65 नंबरचा प्रश्न आहे, माझ्या स्मरणात आहे म्हटलं म्हणजे काय? मला आठवत नाही. मला का आठवणार नाही हे तर चुकलं. आपली सूचना नाही स्मरणात ते नाही जमणार. आपल्या सूचनेचं मला विस्मरण झालं नाही, जे स्मरणात आहे ना याचं विस्मरण झालं नाही असं होतंय. तेजस्कन संधीचा योग्य पर्याय. तेजकन, तेजकन, तेजस्कन, तेजकन. बघा 66 नंबरचा प्रश्न आहे. तेजस्कनचा संधी जो होतो ना तेजकन असा होतोय. पुढे जातो. विदुषी या शब्दाचे पुल्लिंगी रूप कोणतं? विदुषी पुल्लिंगी रूप म्हणजे ती विदुषी आहे, तो कोण? विदूषक, विदुष, विद्वान. आता बरेच जण थोडा कमी अभ्यासावाले विदूषक करून टाकतील, पण चुकलं, विद्वान येतो. दासी या स्त्रीलिंगी नामाचा अनेक वचन काय होईल? दास्य, दासू, दास्या, दासी. 68 नंबरचा प्रश्न आहे. ती दासी आहे, एक असेल दासी, अनेक असेल तरी ती दासीचे, दास्या नाही म्हणता मी. बघा लेखक आणि साहित्य, लक्ष्मण मानेंचं उचल्या, भालचंद्र नेमाड्यांचं कोसला, ॲडव्होकेट गोविंद पानसरे यांचं शिवाजी कोण होता, नामदेव ढसाळांचं गोलपिठा. एक चुकलंय काय? उचले आणि उपरा अशा दोन कादंबऱ्या वेगवेगळ्या आहे. एक लक्ष्मण गायकवाडांची आणि एक लक्ष्मण माने यांची. एक उपरा आहे, उपरा लक्ष्मण मानेंची वाचली मी, ती चुकतं. हा, भालचंद्र नेमाड्यांची कोसला, नामदेव ढसाळांचं गोलपिठा, गोविंद पानसरे यांचं शिवाजी कोण होता. कोणता शब्द अशुद्ध आहे? बघा स्मृतिस्थान, तीर्थस्थान, वर्दी, उत्कृष्ट. 73 नंबरचा प्रश्न आहे. अशुद्ध काय? तीर्थस्थान बरोबर आहे, वर्दी बरोबर आहे, उत्कृष्ट बरोबर आहे, स्फूर्तिस्थान चुकतंय. कसं पाहिजे स्फूर्तिस्थान? कोणता शब्द कानडी नाही? कानडी विठुराया, विळी, कुंची, बांबू, मेज, कानडी नाही मग आला कुठून? तेही कळालं पाहिजे आम्हाला. विळी कानडी, कुंची कानडी, बांबू कानडी, मेज नाही. कोणती जीवनसत्व आहे त्याचे प्रमाण वाढले तर लघवीद्वारे उत्सर्जित होतात. म्हणजे थोडक्यात पाण्यात विरघळणारी. 75 नंबरचा प्रश्न आहे, पाण्यात विरघळणारे काय आहे? बदक आहे. बदक पाण्यात आहे. आडाई के पिले स्नायू याच्यात मेदामध्ये विरघळतायत. बदक तुम्हाला शॉर्टकट माहिती आहे ना, मी सांगितलंय. 1942चं चले जाओ आंदोलन आहे, छोडो भारत चळवळ आहे, मुंबईमध्ये काँग्रेस रेडिओ आहे, ते सिक्रेट रेडिओ स्टेशन, तिथे काम कोण करतंय? त्यांना पुढे शिक्षा सुद्धा आहे. विठ्ठलभाई झवेरी, चंद्रकांत झवेरी, बाबूभाई ठक्कर, वरीलपैकी सर्व नावं लिहून घ्या. ज्यांना नाही माहित ना त्यांनी नोट डाऊन करा. विठ्ठलभाई झवेरी, चंद्रकांत झवेरी, बाबूभाई ठक्कर, वरील सर्वच.
पुढीलपैकी सामासिक शब्दाचा अयोग्य विग्रह असणारा पर्याय कोणता? प्राप्त धन, प्राप्त आहे धन जास्त. पुरणपोळी, पुरण भरून तयार केली पोळी. वनभोजन, वनातील भोजन. विटी दांडू, विटी अथवा दांडू. अयोग्य विग्रह विचारला. प्राप्त धन, प्राप्त आहे धन जे असतो. पुरणपोळी, पुरण भरून तयार केलेली पोळी. वनभोजन, वनातील भोजन. येस, बरोबर आहे. विटी आणि दांडू पाहिजे अथवा नाही, इथे घोळ झाला. विभक्ती ओळखा. मावशीने 2 तोळे सोने खरेदी केले. तोळे, तोळे, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी. काय प्रत्यय लागलाय का? नाही लागलाय. प्रथम आहे. नदीच्या किनारी किनारी नदीला म्हणावे, तुझे पूर माझ्या नसातून हवे. बघा कोणते वृत्त आहे. 79 नंबरचा प्रश्न आहे. नदीच्या किनारी नदीला म्हणावे, तुझे पूर माझ्या नसातून हवे. भुजंग प्रयात, वसंत तिलका, मालिनी यापैकी नाही. वृत्तांवर तुम्हाला प्रश्न आले यंदाच्या पोलीस भरतीमध्ये, आणि हा भुजंग प्रयात नावाचा वृत्त आहे. मुलांनी थोरांचा आदर करावा वाक्याचा प्रकार आहे. विद्यार्थी, होकारार्थी, आज्ञार्थी. वावी वे आला शेवटी की काय मी तुम्हाला सांगितलं, शेवटी वावी वे आला की तो विद्यार्थी होतो. मित्रांनो, abhyas katta ऍप्लिकेशन आहे. पोलीस भरतीची नवीन बॅच, नवीन कोर्स सुरू झालेला आहे. ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि बॅचला जॉईन होऊ शकतात. आकाशात ढग जमा झाले आणि पावसाला सुरुवात झाली, बस. आणि आला ना, सोपं काम आहे आमचं संयुक्त वाक्य. आणि मध्ये घोळच करू नका. भाववाचक नाम नसलेला शब्द मौर्य, शौर्य, क्रोर्य, धैर्य आलेला आहे, रिपीट आहे. धैर्य भाववाचक, क्रोर्य भाववाचक, शौर्य भाववाचक, मौर्य नाही. विभक्ती ओळखा. आजच मी गावाहून आलो. बघा, ऊन हून, पंचमी, सप्तमी, संबोधन, प्रथमा. ऊन हून असेल पंचमी विभक्ती आहे. त्याने आपण होऊन गुन्हा कबूल केला. आता त्याने आपण होऊन, आपण हा शब्द पुरुषवाचक, संबंधी, आत्मवाचक, अनिश्चित. 91 नंबरचा प्रश्न आहे. आपण होऊन आत्मवाचक म्हणतोय आपण त्याला. शब्दाच्या 8 जातीपैकी अविकारी नसलेली जात. क्रियाविशेषण, विशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी. अविकारी नसलेली जात ओळखा. जिच्यात विकार होत नाही.
ती नसलेली म्हटलंय म्हणजे विकारी ओळखा, अविकारी नसलेली म्हणजे विकारी असलेली. आता इथे तुम्ही जर बघितलं क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी, हे तर अविकारी, राहिली एकच विशेषण. उत्तर आमचं रेडी आहे. आता हा प्रश्न बघा किती भारी आहे, मोठा आहे दिसायला. नागपूर करारे तरतुदी तुम्हाला विचारल्या. मुंबई, मध्यप्रांत, हैदराबाद सर्व सलग मराठी भाषिकांचे एक राज्य बनवून मुंबई ही त्याची राजधानी बनवावी. प्रशासकीय कामकाजाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचा एकच विभाग असावा. या राज्याचे उच्च न्यायालय मुंबई आणि नागपूर येथे असावे. नागपूर ही नव्या राज्याची उपराजधानी करून दरवर्षी राज्य विधिमंडळाचे एक अधिवेशन भरवावे. बघा 93 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणते, कोणती तरतूद नव्हती असं विचारल्या, म्हणजे 3 तरतुदी तर आहेत, त्या 3 तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचे. पहिला मुद्दा, मुंबई, मध्य प्रांत आणि हैदराबाद हे मराठी भाषिकांचं एक राज्य बनवा आणि मुंबई राजधानी बनवा. पहिलं विधान बरोबर आहे. हा, प्रशासकीय दृष्टीने महाराष्ट्राचा एकच विभाग असावा हे चुकलं. उच्च न्यायालय मुंबई आणि नागपूरला असावं हे बरोबर आहे. उपराजधानी नागपूर करा हे बरोबर आहे. राज्य विधिमंडळाचे एक अधिवेशन नागपूरला घ्या हेही बरोबर आहे. 2 नंबरचं चुकलं. 2023 G20चं अध्यक्षपद कोणाकडे आहे? बघा, अमेरिका, ब्राझील, भारत, चीन आणि चर्चा खूप सारी खूप सारी भारत. जालियनवाला बाग हत्याकांड, इंग्रज अधिकारी आणि तारीख कधी झाला आणि तो अधिकारी कोण? 95 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 13 एप्रिल, जनरल डायर. सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी 2023 मध्ये इस्रोने कोणती मोहीम राबवली? Aditya L1, Bhaskar L1, Mitra L1 यापैकी नाही. सूर्याचा सखोल अभ्यास करायचा. आता सूर्याला समानार्थी शब्द कोणता आहे तो माहित असेल ना, उत्तर तुमचं रेडी आहे आणि ती आहे आदित्य L1. सूर्यासाठीची ती मोहीम आहे. मित्रांनो, या लेक्चरमधून, या पेपरमधून तुम्हाला पुढच्या अभ्यासाला नक्कीच दिशा भेटेल, यात काही शंका नाहीये. चला अभ्यास करत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.